आमदार संतोष बांगर यांच्या संकल्पना व पुढाकारामधून पार्डीमोड विपश्यना केंद्राच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त विश्रामगृह औंढा नागनाथ येथे बैठक संपन्न. पार्डीमोड कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव यशवंत आंबेडकर उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच भदंत महास्थवीर यांच्या नेतृत्वात दोनशे एक जगविख्यात भिक्खू संघाचे पूज्य भदंत महाथेरो मुळावा, पूज्य भदंत महाथेरो डॉक्टर सत्यपालजी दाभड, पूज्य भदंत महाथेरो खेमोधम्मजी दाभड, पूज्य भदंत महाथेरो विनय बोधीजी नांदेड, पूज्य भदंत महाथेरो उपगुप्तजी पूर्णा, पूज्य भदंत महाथेरो दयानंदजी मुळावा येथील मराठवाड्यातील दोनशे एक पूज्य भंतेजींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये धम्मदेशना होणार आहे. आमदार संतोष बांगर यांच्या संकल्पना व पुढाकारातून पार्डीमोड येथे एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विपश्यना केंद्राचा भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे. तसेच समाज माध्यमातून तथागत गौतम बुद्धांच्या अस्थिविषयासंदर्भात खऱ्या की खोट्या समाजामध्ये गैरसमज काही जण करीत असल्याने आयोजन पत्रिकेतून व औंढा नागनाथ विश्रामगृहाच्या बैठकीत लोकप्रिय आमदार संतोष बांगर सेवाभावी संस्थांच्या वतीने खुलासा करण्यात आला. या आंबेडकरी चळवळीचे नेते किरण घोंगडे यांनी बैठकीचे आयोजन केले होते. पार्डीमोड विपश्यना केंद्राच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त विश्रामगृह औंढा नागनाथ येथील बैठकीत ॲडव्होकेट संतोषभाऊ राठोड, आंबेडकरी चळवळीचे नेते किरणभाऊ घोंगडे, प्रदीप कनकुटे, राम मुळे, कपिल खंदारे, साहेबराव देशमुख, राहुल दत्तवार, बाळासाहेब साळवे, महेंद्र जोंधळे, रक्षक गायकवाड, सदानंद मुळे, मनीष खंडागडे, बाबा डांगे, सचिन राठोड, रवी पवार, विजय देशमुख, मोहसिन पठाण, नितीन राठोड, यशवंत ठेंबरे, अब्दुल जहागीरदार, राहुल पुंडगे, पवन धोके, यशवंत पंडित, गोलू वैराट, देविदास मुळे, नागसेन नांगरे तसेच सिद्धेश्वर माथा, शिरडशहापूर, येहळेगाव सर्कलमधून समाज बांधव मोठ्या संख्येने पार्डीमोड येथील विपश्यना केंद्राच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त विश्रामगृह औंढा नागनाथ येथे बैठकीस उपस्थित होते. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
औंढा शासकीय विश्रामगृहामध्ये एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कळमनुरी तालुक्यातील पार्डीमोड या ठिकाणी लोकनेते संतोष बांगर सेवाभावी संस्थेच्या वतीने आणि या मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांच्या आयोजनामध्ये एक विपश्यना केंद्र आणि रिसर्च सेंटरचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होणार आहे. जे समाज माध्यमांमध्ये समज गैरसमजामधून अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत की विपश्यना केंद्र रिसर्च सेंटर पार्डीमोड या ठिकाणी गौतम बुद्धाच्या अस्थी आणल्या जाणार आहेत आणि ह्या अस्थी त्या खऱ्या का खोट्या यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळं खरं तर विपश्यना केंद्र रिसर्च सेंटर या कार्यक्रमाच्या ठिकाणी गौतम बुद्धांच्या कुठल्याही अस्थी त्या ठिकाणी येणार नाहीत आणि तशा प्रकारचं कुठलंही नियोजन कार्यक्रमाच्या आयोजनाकडून झालेलं नाही. वास्तविक या विपश्यना केंद्र रिसर्च सेंटरच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये, त्यांच्या पोस्टरमध्ये, त्यांच्या स्टिकरमध्ये कुठल्याही प्रकारे अस्थीचा विषय त्या ठिकाणी घेतलेला नाही. त्यामुळे या जिल्ह्यातील तमाम बौद्ध उपासक उपासकांना आवाहन करतो की गौतम बुद्धांच्या अस्थी खऱ्या का खोट्या विषया विषय हा वाद निर्माण करणारा असल्यामुळे गौतम बुद्धांच्या अस्थी त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येणार नाहीत आणि त्या तसा प्रकारचा कुठलाही प्रयोजन नियोजन या कार्यक्रमाच्या नियो नियोजन पत्रिकेत नाही. त्यामुळे समाज बांधवांनी अशा प्रकारच्या कुठल्याही समाज गैरसमाजाला बळी न पडता आपल्या बौद्धांचा कार्यक्रम आहे, आपला कार्यक्रम आहे, आपल्या अभिमानाचा कार्यक्रम आहे, स्वाभिमानाचा कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी सत्तेचाळीस कोटीचा निधी तथागत गौतम बुद्धांचा स्टॅच्यू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू, विपश्यना केंद्र रिसर्च सेंटर असं मोठं भव्यदिव्य वास्तू त्या ठिकाणी उभं राहत असल्यामुळे तमाम आंबेडकरी समाजाने बौद्ध उपासकांनी त्या कार्यक्रमाला हजेरी लावावी. आस्थीचा विषय हा संपून गेलेला आहे, फक्त विपश्यना केंद्र रिसर्च सेंटर याचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन मी एक उपासक म्हणून या ठिकाणी करत आहे.
भारत शिल्पकार परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. माननीय आमदार संतोष दादा बांगर तुम आगे बढ़ो. माननीय आमदार संतोष दादा बांगर तुम आगे बढ़ो. माननीय आमदार संतोष दादा बांगर तुम आगे बढ़ो.